नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नादी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, चालू शहरमध्ये प्रत्येक टॉपचं मैदान पार पडत आहे आणि पारदर्शक मैदान पार पडत आहे. प्रत्येक टॉपच्या मैदानामध्ये टॉप बैल पाळताना दिसतात आणि त्यांच्या रती महारथी पेरे असतात. प्रत्येक गटामध्ये सेमीमध्ये आणि फायनलला देखील चांगलाच लढती अनुभवायला मिळतात. तर मंडळी, प्रत्येक टॉपच्या मैदानामध्ये चालू शहरमध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट वेगाचा बादशाह पंचम हिंद केसरी सर्जा प्रत्येक टॉपच्या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसतो. पण सलग झाले चार पाच मैदानामध्ये सर्जाचे काही मैदानामध्ये गटाला आणि काही मैदानामध्ये सेमीला पराभव झाला. सर्जाला काही फायनलचा गुलाल घावलाच नाही चार पाच ह्या मैदानामध्ये चालू शहरमध्ये. खरं तर टॉपचा नंद ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आणि सलग चार पाच मैदानामध्ये सर्जाचा पराभव झाला. त्यामुळे शरदप्रेमी काय जे डचकले की सर्जाचं नियोजन चुकतंय काय. सर्जाचं नियोजन आताच मागच्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील देखणा हत्यारा पिस्टन बावीस अकरा सोबत होतं, त्यासोबतही पळाला पण काय त्यांचाही पराभव झाला. त्यामुळे सर्जाला कुठेतरी काही शरदप्रेमींचं सर्जाप्रेमींचं म्हणणं आहे की त्यांचं एक मत आहे की सर्जाला नजर लागली, नजरही लागू शकते बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये. एक देखणं रूप हिंदकेसरी सर्जाचा आहे आणि त्याचा पळी तसाच तुफान वेगाचा आणि तुफान वेगाचा शेवट म्हणजे आज हिंदकेसरी सर्जा आहे. तर मंडळी, खरं तर हिंदकेसरी सर्जाचं नियोजन हे विठ्ठल नानाकडे यायला पाहिजे. जे काय विठ्ठल नानाला सर्जाचा अनुभव आहे, आपण बघितलं की विठ्ठल नानाकडे सर्जा होता तर सलग पाच सहा असं चार पाच मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जाचा माझ्या माहिती तर पराभव झालाच नाही. हा कदाचित दोन तीन मैदानामध्ये झाला असेल लगातार पराभव, पण असं चार पाच मैदानामध्ये तर सर्जाचा पराभव झालाच नाही. विठ्ठल नानाकडे सर्जा होता तेव्हा. कारण की जे काय सर्जाचं नॉलेज आणि जे काय सर्जाचं माहिती आणि सर्जाची खासियत ती विठ्ठल नानाला संपूर्ण माहिती आहे. कोणता बैल सर्जाला कुठल्या रानाला कोणता पळेल हे विठ्ठल नानाला संपूर्ण माहिती आहे. आणि दुसरी माहिती म्हणजेच ह्या पैरांचा विषय झाला. विठ्ठल नाना पेहरा तर जबरदस्त सर्जाचा करतात, पण जे काही चालू शहरमध्ये हिंदकेसरी सर्जाच्या गाडीवरती ड्रायव्हर बसतात, कदाचित काही ड्रायव्हरला सर्जाचा अनुभव आहे, पण जे काही विठ्ठल नानाला सर्जाची खासियत माहिती आहे, गाडीवरती बसल्यावरती सर्जा मैदानामध्ये कसा हाकलायचा, सर्जा सुट्टीला कसा पळवायचा आणि निकाल आल्यावर निकाल रेस जवळ आल्यावर सर्जाला कसं हाकलायचं, कसं पळवायचं, ही संपूर्ण खासियत विठ्ठल नाना यांना माहिती आहे सर्जाची. कारण की सर्जाचा संपूर्ण अनुभव आणि संपूर्ण खासियत विठ्ठल नानाला संपूर्ण माहिती आहे. बकासूर झाला, सर्जा झाला आणि टॉप नंदीची संपूर्ण माहिती आणि संपूर्ण जी काय त्या बैलांची एक खासियत असते आणि त्या बैलांची माहिती असते विठ्ठल नानाला नक्कीच संपूर्ण माहिती आहे, कोणता बैल कसा पळवायचा, कोणत्या बैलाचं कसं नियोजन करायचं. नक्कीच सर्जाचं नियोजन जर आता विठ्ठल नानाकडे जर आलं तर एकदम परफेक्ट होईल आणि गुलाल नक्कीच सर्जाला घावल. खरं तर विठ्ठल नाना हे सर्जाच्या गाडीवरती आता बसायला पाहिजे. विठ्ठल नानाचं ड्रायव्हिंग हे बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉपचं आहे आणि तेवढ्यात सर्जाच्या गाडीवरती विठ्ठल नाना जर असले तर सर्जा हा विठ्ठल नाना दोन पाऊल तरी वाढून पळतोयच. त्यामुळे सर्जाच्या गाडीवर कुठंतरी विठ्ठल नाना पाहिजे, कारण की विठ्ठल नानाला सर्जाची संपूर्ण खासियत आणि जे काही विठ्ठल नानाला सर्जाचा अनुभव आहे तो संपूर्ण माहिती आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल आणि सर्जाच्या गाडीवर विठ्ठल नाना खरंच पाहिजे, कारण की आता गरजेचं आहे विठ्ठल नाना सर्जाच्या गाडीवरती बसायला, कारण की लाखो शर्यतप्रेमी त्या बैलावरती प्रेम करतात आणि त्याचाच गटाला कुठं पराभव होतो सलग मैदानामध्ये, ते काही शर्यतप्रेमींची नाराजीच आहे. पण नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये सर्जा देखील धमाका बागाला धमाका करेलच. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र याच्यामध्ये हार जीत चालूच राहते. आठ पायाचा मळा आहे, कधीतरी नशीबही आपलं चांगलं नसतंय. जेव्हा नशीब येईल तेव्हा नक्कीच त्या मैदानामध्ये आपण आज गटाला मार खाल्ला तर उद्या नक्कीच त्या मै दुसऱ्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकूच. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे. तर तुम्हाला काय वाटतं, विठ्ठल नाना सर्जाच्या गाडीवर पाहिजेच ना, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला एक सबस्क्राईब करा. आणि सर्जाचं नियोजन, सर्जाची जी काही खासियत ही संपूर्ण विठ्ठल नानाला माहिती आहे, त्यामुळेच विठ्ठल नानाकडे सर्जाचं नियोजन हे आलंच पाहिजे. तर.